सर्वांना नमस्कार, Fakt shiksan या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, संपूर्ण राज्यामध्ये ब्लेंडेड मोड प्रशिक्षण पहिली ते दहावीच्या शिक्षकांसाठी सुरू आहे. या प्रशिक्षणाची नोंदणी करायची तारीख अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस होती आणि शेवट म्हणजे प्रशिक्षण पूर्ण करायची तारीख वीस नोव्हेंबर शेवट होती. मात्र शिक्षक बंधू भगिनींना विधानसभा निवडणुकीचे कामं लक्षात घेता प्रत्यक्षामध्ये हे प्रशिक्षण पूर्ण करण्यास मुदतवाढ देण्यात आलेली आहे. ब्लेंडेड मोड प्रशिक्षण ऑनलाईन पूर्ण करण्याला आपल्याला मुदतवाढ दिली. याच्या मागचा मुख्य उद्देश राज्यातल्या पहिली ते दहावीच्या शंभर टक्के शिक्षकांना हे प्रशिक्षण पूर्ण करता यावं, कारण या प्रशिक्षणाची नोंदणी आपल्या सेवा पुस्तकामध्ये होणार आहे. याशिवाय आदर्श शिक्षक पुरस्कार यानंतर जेव्हा आपण अर्ज करताल त्यावेळेस हे प्रमाणपत्र त्यासोबत असणं आवश्यक आहे. म्हणून राज्यातल्या शंभर टक्के शिक्षकांना संधी मिळावी हे प्रशिक्षण पूर्ण करायची, यासाठी इथे मुदतवाढ देण्यात आलेली आहे. या मुदतवाढीमुळे पी एल सीची तारीख देखील पुढे जाणार आहे. याशिवाय प्रमाणपत्र ज्यांनी पूर्ण केलंय त्यांचं प्रमाणपत्र मिळायला देखील ती तारीख देखील पुढे जाणार आहे, कारण पी एल सी झाल्याशिवाय आपलं प्रमाणपत्र मिळणार नाही. तर ही मुदतवाढ नेमकी कोणती किती देण्यात आलेली आहे, आपल्या प्र प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर हे प्रमाणपत्र नेमकं कुठे उपलब्ध होणार आहे, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि या प्रशिक्षणासंदर्भानं नोंदणी कशी करायची, काही समस्या आल्यास त्या समस्येवर उपाय कोणता आहे, सगळे व्हिडिओ या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला दिले आलेले आहे, तुम्ही ते बघू शकता. तर आपण बघूया. तत्पूर्वी माझ्या आपणास नम्र विनंती, माझ्या Fakt shiksan यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सहज मिळत जातील. तर चला आपण DIKSHAAPP वर प्रत्यक्षात ऑनलाईन जाऊ आणि बघूया की आपल्या प्रशिक्षणाला सुरुवात बी कशी करायची आणि प्रत्यक्षामध्ये जी मुदतवाढ मिळालेली ती किती मिळालेली आहे. तर बघूया मित्रांनो आपण. मित्रांनो, यासाठी सगळ्यात अगोदर आपण DIKSHAAPP वर जाऊ. बघा, आपण DIKSHAAPP वर आलो. DIKSHAAPP वर आल्यानंतर माय लर्निंग आपल्याला दिसत आहे. जर तुम्ही काही प्रशिक्षण सुरू केलेलं असेल, आपण जर सुरू केलेलं नसेल तर आता मुदतवाढ मिळालेली आहे. त्या त्याच्या मागचा मुख्य हेतू शंभर टक्के शिक्षकांनी ते पूर्ण करावं यासाठी आपण बघणार आहोत. परंतु त्या अगोदर आपण काही बाबी बघणार आहोत. बघा, सगळ्यात अगोदर हे डाउनलोडचा ॲरो दिसतो तुम्हाला इथं घंटीच्या बाजूला. ह्या डाउनलोडच्या ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जे घटक पूर्ण केले ते दिसत आहे. बऱ्याच जणांकडून एक चूक अशी होते, हे डिलीट मारत आहे बरेच जण. तुम्ही शंभर टक्के प्रशिक्षण पूर्ण केलं आणि इथं या याच्यात जर असं क्लिक करून इथं जर डिलीट मारलं तुम्हाला कधीच प्रमाणपत्र भेटणार नाही. म्हणून इथं जसं आहे तसं राहू द्या, याला डिलीट मारू नका, त्याच्याशिवाय आपल्याला प्रमाणपत्र भेटणार नाही. आता बघा, मग DIKSHAAPP वर मुदतवाढ मिळालेली आहे, त्याचा त्याच्यासाठी आता बघा सगळ्यात अगोदर आपण लिंकवर जाऊया.
बघा, या लिंकवर आपण आलो समजा, आणि आता मी माझं Marathi आणि समाजशास्त्राचं पूर्ण केलं आहे. उदाहरणार्थ हसत खेळत गणित शिक्षण पूर्ण करायचं, जेव्हा मी याच्यावर क्लिक करेल, इथं बघा आपण याच्या अगोदर बघितलं की तिथं अठरा अकरा प्रशिक्षण सुरू करायची तारीख होती. लास्ट डेट टू जॉईन इथं आहे अठ्ठावीस अकरा दोन हजार चोवीस, म्हणजे अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत मला या प्रशिक्षणाला जॉईन होता येईल. तर कोर्स एंड डेट आहे तीस अकरा दोन हजार चोवीस, म्हणजे तीस नोव्हेंबर चोवीसपर्यंत मला प्रशिक्षण पूर्ण करता येईल. मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला आपलं प्रशिक्षण पूर्ण करता येणार आहे. अठ्ठावीस नोव्हेंबरच्या आत चालू करायचं आहे आणि तीस नोव्हेंबरच्या आत आपल्याला प्रशिक्षण संपवता येईल. आता याला आपण इथं ज्यावेळेस असं आलं आहे त्यावेळेस आपल्याला इथं जॉईन कोर्स म्हणा, जॉईन कोर्स म्हटलं की लगेच आपल्याला ते पुढे घेऊन जाणार आहे. इथं याला परमिशन द्या, या बॉक्समध्ये क्लिक करून शेअरवर क्लिक करा. आता सरळ प्रशिक्षणामध्ये एंट्री, स्टार्ट लर्निंग म्हटलं की माझं प्रशिक्षण हसत खेळत गणित हे चालू होत आहे. दुसरी महत्त्वाची बाब, प्रमाणपत्र कुठं मिळेल खूप जण विचारतात, त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या प्रोफाईलमध्ये जा. प्रमाणपत्राला वेळ आहे आता, प्रोफाईलमध्ये जा आणि प्रोफाईलमध्ये असं बोटाने स्क्रोल करून आपण खाली आलो मित्रांनो की खाली आल्यानंतर आपल्याला इथं आत्तापर्यंत आपण जे जे कोर्स पूर्ण केले त्याचे प्रमाणपत्र दिसतील, मात्र ब्लेंडेड मोड कोर्सचे प्रमाणपत्र येणे बाकी आहे. आता माझे हे लग्गे अगदी दोन तीन वर्षापूर्वीचे प्रमाणपत्र, इथं बरेचसे प्रमाणपत्र आहेत, मात्र प्रत्यक्षात मी सा मी इथं माझं सामाजिक शास्त्राचं प्रशिक्षण पूर्ण केलेलं आहे. त्यानंतर मी मराठीचं प्रशिक्षण पूर्ण केलं आहे, पहा कंप्लीट दिसत आहे, परंतु प्रमाणपत्र आले नाही, कारण पी एल सी झाल्यावर हे प्रमाणपत्र मला मिळतील. या पद्धतीनं आपण आपलं प्रशिक्षण सुरू करू शकता. कालावधी वाढलेला आहे, त्याच्या मागचा मुख्य उद्देश शंभर टक्के शिक्षकांना हे प्रशिक्षण पूर्ण करावं हाच आहे. पुन्हा नवीन व्हिडिओत लवकर भेटूया मित्रांनो, धन्यवाद.